हे आहे बहुजन समाजाच्या सामाजिक व वैचारिक चळवळीचं, परिवर्तन लोकचळवळीचं यूट्यूब चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात PB news. मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत संवेदना या कथासंघाचं अभिवाचन. लेखिका आहेत सुरेखा यशवंत गायकवाड. आजची कथा आहे रिटायर्ड नवऱ्याची बायको. दारावरची बेल वाजली तसेच मी दरवाजा उघडला. समोर कॉलेजमधील माझी मैत्रीण मनीषा होती. नेहमी आनंदी हसमुख असणारी, आज ती वैतागलेली दिसत होती. खूप दिवसांनी ती माझ्याकडे आली होती. एकटीच आहे ना महाराणी, ती छान वाटते. माझ्या वाट्याला असे क्षण फारच कमी आले. लग्न झाल्यापासून माझे सासू सासरे दोघेही आमच्या जवळच. नंतर मुलांचं संगोपन. आता मुलं मोठी झाली आणि कॉलेजला जायला लागली. 9-10 वर्षे चांगले मजेत गेले आणि नवरा रिटायर झाला. अगं दिवसभर काम करत असते. सकाळी उठल्यावर मुलीचे डबे, नंतर नवऱ्याचा चहा नाश्ता, मग उशिरा आंघोळ, 2 वाजता जेवण, नंतर चहा, सर्व माझा यामध्ये जातो. मला कुठे बाहेर जायलाच वेळ मिळत नाही. इकडचं तिकडचं बोलून झालं, पदराने डोळे पुसले. मी तिला बोलले, आधी तो पदर खोच कमरेला आणि डोळ्यात पाणी आणायचं नाही. सर्व कामाला बाई ठेव आणि स्वयंपाकाला बाईला. अगं मुलांना नाही आवडत आणि नवऱ्याला पण आवडत नाही. भांडेवाले आहे, मशीनमध्ये मीच कपडे लावते, आधी मीच पुसते. मी ओरडले, तू का पुसते? अगं नवरा रिटायर होण्या अगोदर मीच पुसत होते. दिवसभर बरमुडा घालून बसत असतो. परत तिच्या डोळ्यात पाणी आले. तिने माझ्या चेअरवरचे सोफा कवरच पुसले. तुझं अगदी छान आहे, नवरा वकील आहे, रिटायर कधी होणारच नाही. मी यांना सांगत होती, तुम्ही लॉची परीक्षा द्या, रिटायर झाल्यावर कोर्टात जायचं, पण माझं कधी ऐकलं नाही. मी म्हटले, सोड तो कमरेचा पदर, सोफ्याचं कवर मी अलगद बाजूला ठेवलं. तिने डोळे पुसले. मला तिचं नवल वाटत होतं आणि हसू येत होतं. मी तिला समजावून सांगत होते की तू आनंदी राहा, टेन्शन घेऊ नको, शांत राहा. बाहेर फिरायला जायचं तर म्हणाली, नवरा दिवसभर घरात असतो, कधी टीव्ही बघत बसतो तर कधी पेपर वाचत बसतो. कधी जाणार? कुठे गेले तर लवकर घरी जायचे असते, कुठे जाणे नाही. तुझं बरं आहे, नवरा वकील आहे. अशी ते मध्ये मध्ये टोमणे मारणे आणि डोळ्यात पदर लावणे ममतेचा वाटत होतं.
नवरा रिटायर होण्याअगोदरचे दिवस किती छान होते. आपण सिनेमाला गेलो होतो मुगले असं बाहेर जेवण केले होते. किती मजा आली होती तेव्हा. घरी जायचं 7च्या आत जाऊन बसून राहायचं. त्या दिवशी मला कंटाळाच आला होता स्वयंपाकाचा. नवऱ्याला सांगितले, आज जास्त काम झाले म्हणून थकल्यासारखे वाटत आहे. नवरा सरळ जेवण बाहेरून घेऊन आला होता. किती छान होते ते दिवस. जाने कहाँ गए वो दिन. आणि लावला परत डोळ्याला पुन्हा. तुझं छानच आहे, नवरा वकील आहे. मी म्हणाले, अगं माझा नवरा सुट्टीच्या दिवशी घरीच असतो, मलाही भरपूर कामे असतात. बसकन ओरडली माझ्यावर. मीच माझ्या घरात सावरून बसले. तुझे एक दिवसाचे, मला कधी आराम मिळत नाही. जेवण झाले की नवरा झोपतो. मी आवरावर सावध करत बस घेते. आवरून झाले की झोपायला गेले, नवऱ्याची झोप झालेली असते. थोडा चहा कर मग तू झोप. देते चहा करून मी म्हणते, देते चहा करून मी म्हणते, कशाला ग एवढ्या लवकर रिटायर करायचे? 65 किंवा 70 नंतर रिटायर करायचे ना. एवढ्यात मला प्रीतीचा फोन आला. अगं प्रीतीचा नवरा रिटायर होतोय आणि पार्टी ठेवली, बोलावत होते. तीच ना तुझी मैत्रीण, सारखं चांगल्या चांगल्या डिशेस करून मुलांना नवऱ्याला खाऊ घालते. आता करत बस म्हणा तिला रोज चांगल्या डिशेस. आणि काय का तिचे घर वगैरे मोठे आहे का ना? छान आहे, बरं झालं वन रूम किचन नाही. रोज एक मुलाचे चेहरे बघून भावाबहिणीसारखे चेहरे दिसतात नवरा बायकोचे. काहीतरी तुझं. तेवढ्यात तिच्या नवऱ्याचा फोन आला. अहो मी सुरेखाकडे आहे, तिचा नवरा वकील आहे. मी आता निघते आता. तिने पदर कमरेला खोचला आणि निघाली. खरंच सखीनो, तुमच्या जीवनातही आहे का असाच एक रिटायर नवरा?